ए रिक्षा टाटा.
मी येतो, चला. गेले. अरे माझी बाय, दादा मुंबईला गेला.
तुलाच करतो बस माझं.
नमस्कार मंडळी, खरं तर आज आहे सोमवार आणि आज आमची सारा आणि दादू मुंबईला चाललेत. खरं तर एवढे दिवस सुट्टीमध्ये गावी होते, शाळेला सुट्टी होते आणि आमचा दादू मुंबईला झाला. दादू टाटा.
दादू अबो बाबा बाबा बाबा.
दादूला झोपेतून उठवलं. सारा टाटा, आरामात जा.
सोनू दादा जातोय, मी पण जातोय. हा, मी येतो माझी बाय.
ट्रेनने जात आहेत, तर आपण पण सोडायला जाणार आहोत. बघूया आजचा ब्लॉग कसा होतो आणि नेत्रावती एक्सप्रेसने जाणार आहेत.
त्याला नेलं सांभाळायला.
सो नेत्रावती एक्सप्रेस आता वेळेवर असते बऱ्यापैकी. झटपट आता.
चल.
हे केला.
विया तू पण जातेस?
ए दीदी, दीदी पण बघ, दीदी बघ, दीदी पण बघ,
दादा टाटा.
बाबा
बघ बाबा, हा बाबा टाटा करतोय माझ्या
दादा टाटा करते.
बाबा तिकडे आहे, बाबा तिकडे बघतोय.
भावाला.
टाटा बाबा.
बाबा बघ ना, बाबा बघ ना, बाबा बघ ना,
बरोबर आहे.
बाय टाटा करते
टाटा टाटा कर.
झोपचा उठवली नाही ना,
मला.
बघ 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 माझं वासरू.
टाटा.
त्याला झोप आली तर टाटा.
दीदीला टाटा.
जाणार आहे.
बाय बाबा.
राहू दे. दीदीला पा दे बाय.
ए बाय, बायला टाटा कर, या टाटा कर.
पा दे. काकी पण निघाली.
संदेश खाताचं बघा तर रवीजवळ कॉन्टॅक्ट कर.
काकी का मम्मी म्हणेल मोठ्या मम्मी.
बरं,
ए रवी, रवी हडेकर लिस्ट आहे.
चल बाबा.
हा बरोबर.
तुला पण जायचंय?
ते नको.
बाय टाटा, सोन टाटा.
माझी विया उठली आज, लवकर उठली आहे.
दादाला टाटा करू चल.
बा बाय गे बाय बाय. आई
नको नको
बाय.
नो नो.
नको बा.
दादाला टाटा कर.
चला रिक्षात बसूया आणि नंतर आपण बाईकवरून स्टेशनला जाऊया.
हे मंदिरात जाऊन येतो.
सामान आलं ना सगळं? पिशव्या मोजून घ्या. विया शोधत राहील तुम्हाला, आहे ना?
लवकर उठा.
ती बघ तुझ्या बॅगेकडे बघते, पिंक रुमालकडे आतमध्ये आहे त्याला. चला टाटा.
अगं त्याला अडायला लागलं तो. ए रिक्षा टाटा.
मी येतो, चला. गेले. अरे माझी बाय, दादा मुंबईला गेला. असू दे असू दे, आपण जाऊ हा मग.
मग जाऊ आम्ही, जाऊ मग. मग
दादा दीदी गेली.
दादा काय नाही गे, बघित नाही मला
होय
नाही नाही माझी बाय.
दादा. त्या रागातच परते केलेला दादा. हा माझं वासरू असं करीत
नाही का? होय
बस माझं सोन.
बाय
आपण जाऊ, आपण जाऊ मग.
बापरे, विया रडायला लागली.
बाई.
येईल येईल दादा आता.
तो दादू आला. दादू आला बघ.
चल आपण आता खेळायचं.
होय
दादू वेदाला बोलव
बापरे, विहा रडायला लागली. आता दादाला मिस करणार. पाणी आलं माझ्या बायच्या डोळ्यात.
गेली.
येतील येतील आता मग आहे. त्याला जायला वाटतं गे संगाती पोरा घरातली ना.
नाही माझी बाई गप गप ग.
दादा गेला.
आता राहिली ना 15 दिवस.
रात दादा पण नाही.
दादा गाडी गेली. मग कालच.
काय काय बाय, रडू नको रडू नको. पाणी आलं माझ्या बाईच्या डोळ्यात. हे बघ, काऊला पैसे घे, पैसे पैसे दिलेत ना खाऊला.
हा घे दादान पैसे द्याला ना. हा
हा, काऊला पैसे घे.
हा चल.
रडायचं नाही बाय, दादा आहे, दादाकडे आपण जाऊ नंतर.
आले. जा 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 तू बघ बा.
अरे पाणी आलं डोळ्यातून माझ्या बायच्या. चला आता बाईक काढूया. खरं तर चिखल आहे रस्त्याला बऱ्यापैकी. बाईक काढून स्टेशनला आपण पण पोहोचूया. थोडं सामान उतरायला किंवा ट्रेनमध्ये चढवायला थोडीशी मदत होईल. रिक्षामधून तर सामान गेलंय सगळं. चला मंडळी, थोडा उशीरच झालाय. खरं तर आता आपल्याला पोहोचायचंय संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. मी थोडं पाठून बाईक जातोय. हे बघा, संगमेश्वर रेल्वे स्थानकाचं काम चाललंय. आपण फायनली पोहोचलोय. कुठली तरी गाडी आली आहे, बघूया झटपट. चला, संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आल्याला साराला वडापाव खायचा होता. <laughs> पोरांना आहे ना गावी आल्यानंतर काय काय खाऊसं वाटतं. इथं आता रेड नळ्या नाहीत ना, मसाला नळी. हे बघा इकडे लावल्यात ना, त्या नाही आहेत मसाल्यावाल्या.
कपाटला भरून दे ना वडा बांधतो.
जसं साराला आणि विहाला भरपूर आवडतात. चला झटपट वडापाव खाऊया, बरं आहे. तब्बल 2 तास उशिरा नेत्रावती आली आहे. आणि बघा आज ढगाळ वातावरण होतं सकाळी सकाळी, पण आज बघा कडक ऊन पडलंय. जाम गरम होत आहे आज. पाऊस संध्याकाळनंतर आला तर नक्कीच येईल, बघू. आता दोन्ही ट्रेनचं पब्लिक या गाडीला चढेल, कारण पुढच्या 2 ट्रेन पण उशीर आहेत. चला सामान चढवलंय. ट्रेन आज भरपूर उशीर आहे. चला ट्रेन निघाली, बाय बाय करता पण नाही आला, एवढी घाई गडबड उडाली. कदाचित इथेच असावेत.
दादू, सीट भेटली ना? हा का? हे आहे ना, हे 128 आहे इकडे. चला मंडळी, घरी फायनली पोचलो आहे आणि आमचा दादू आणि सारा मुंबईच्या दिशेने निघालेत. विहाना खूप रडली म्हणतात आणि आता ती फायनली झोपली आहे. पण आता काय, आपण गावालाच राहणार आहोत, तर गावचेच व्हिडिओ असणार आहेत आणि गावाकडच्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आता आपण आपल्या शेतामध्ये थोडंसं काम करायला जातो आहे. पण कसं आहे, फोडीला थोड्या दिवसात सुरुवात होणार होती, पण ते आता लवकरात लवकर होईल, कारण पाऊस हवा तेवढा पाऊस पडला आहे फोडीसाठी. बऱ्याच लोकांनी सुरुवात केली, पण आमच्या बाबां तात्यांनी सुरुवात केली. तर आमच्या शेतामध्ये आहे ना, रस्ता रुंदीकरणामुळे काही दगडी पडल्यात. हे बघा मंडळी, इकडे बघा, हा रस्ता रुंदीकरणामध्ये आहे ना, हे लोकांनी प्रॉपर दगड लावले नव्हते. इथे आमचं एक झाड होतं, ते देखील या लोकांनी हे केलं. सगळ्या रुतल्यात नाही खाली. आहे सगळ्या काट्या जमून जाळून टाकूया.
जाडून जगतील काय तुम्हाला?
ठीक आहे, चोरून जळतील. शेतामध्ये बराच कचरा साचलेला, म्हणून म्हटलं की जरा शिरवटा मारूया. ह्याला शिरवटा म्हणतात बघा, बांबूच्या काठ्या वगैरे असतात. तर मंडळी, आज आहे दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसाची दुपार म्हटलं तरी काही अवघड ठरणार नाही, कारण अजून 3 वाजलेत. तर आज आहे ना, आई हळद लावायला घेते. कालच आपण सारा आणि दादूला रेल्वे स्टेशनला सोडून आल्याच्या नंतर मग काय दिवसभर तसं फार असं काही शूट केलं नाही. फक्त घरी येऊन शेतामध्ये थोडंसं साफसफाई केली. आज आपण सकाळपासून एक वेगळा ब्लॉग शूट केला आहे, तर तो तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. पण आज आहे ना, आपण काल आई म्हणाली होती की सकाळी सकाळी उठून आपण हळद लावणार होतो, त्याच्यामुळे या व्हिडिओचं आपण एंड बाकी ठेवला होता. तर ती हळद आता आपण लावायला आलो आहोत. आई पुढे गेले आणि आपण आता जाऊन हळद लागवड करणार आहोत. आई, हळद काढून घेतलीस?
काढलीच नाही ती आहे. ती बघ तिथं आहे.
खड्ड्यात आहेत ना?
ती आलीच काय काय.
होय ना. यावेळी पाऊस पडला. दरवेळी कसं आहे, आम्ही पावसाच्या अगोदर हळद लावून टाकतो, पण यावर्षी थोडंसं उशीर झाला आहे. तर आता ही आई आहे ना, शिरवट्याने जागा साफ करून गेली. एवढ्याच दल्यामध्ये लावायचं. दरवर्षी आपण सांगतो व्हिडिओमध्ये की मोठ्या प्रमाणात लागवड करू, मोठ्या प्रमाणात लागवड करू, पण तसं पॉसिबल झालं नाही. यावर्षी देखील आपलं ते राहून गेलं असो, कारण ते शेत आहे ना, आम्ही थोडंसं तिथे भात लावणी करतो, त्याच्यामुळे आता दुसरे तिकडपर्यंत आता ही झाडामाडं असल्यामुळे ते प्रॉपर हळद येणार नाही, त्याला मोकळा असा मोकळी जागा लागते.
तर आता आई ही जागा साफ करून घेते, ते परत एकदा खोदू. बरं, ही हळद आहे ना, आपण मागे काही महिन्यांपूर्वी आहे ना ती स्टोअर करायला खड्ड्यामध्ये ठेवलेली, ते एवढे दिवस राहिले की नाही ते देखील बघायचं आहे, कारण पाऊस पडल्यानंतर कदाचित थोडी बुरशी पकडली असेल, ते देखील आपण बघूया. चला झटपट कामाला लागूया. मंडळी, हा एवढा आपल्याला भाग खोदायचा आहे आणि आपण जिथे हळद लागवड करतो तिथे पपईचं झाडच रुजलंय. हे बघा, इथे पपईचं झाड रुजलंय. आता पपईला काय आपण तोडणार नाही आहोत, त्याच्या आजूबाजूने खोदून घेऊया. चला मंडळी, आपण खोदायला तर घेतलं, पण आमच्या आईने हळद बघा कुठे लपून ठेवली. त्या गेल्या वेळी तिकडे ठेवलेली आणि ह्यावेळी बघा इथे ठेवले. किती महिन्यानंतर पण हळदीचे थोडंसं पाणी लागलं नाही, हां, तरी पण चांगली आहे.
कांदे पाणी लागलं खाली त्या कांदे कांदे काय तोंडा पाणी हेतनी येतं ना पावल्याचं, तर पाणी लागलं.
कांदे चांगले आहेत ना? हां हां, कांदे चांगले आहेत ना पण?
आहेत चांगले. काय फुटले
हां, फुटलेत, फुटवे आलेत आता.
सुरू आलेत ना.
बघा, पाळं पण फुटली तिला लगेच.
पालं ती पहिलीच असतात.
असतात ना? हां बरोबर.
हां, ती कापीत नाही सगळीच
आता ह्या हे बघा, ही जी खड्डा काढून मस्तपैकी राख टाकून नंतर मग हे स्टोअर केलं जातं.
ठेवतो.
तरी पण पाणी लागले ना आठवडाभर, हां, त्याच्यामुळे ते फुटवे आलेत बघा.
पाणी लागलं. हे बघ काय ते पाऊस लागला ना, कधी पहिला पाऊस लागला त्याच्यावर आता लागला.
बरोबर. आई काढून घे, मी पूर्ण खोदायला घेतो, खोदून ठेवतो तोपर्यंत.
हां हां
हा बघा, हा बघा, एक कांदा तिकडे टाकलास. हा बघा, असा कांदा आहे, कंद म्हणू शकतो आपण याला, हळदीचा कांदा <laughs> कंद.
म्हणले आले
चला झटपट उर्वरित जमीन आहे ना ती आपण खोदून घेऊया. मंडळी बघा, आपण आहे ना इकडे हा थोडासा भाग खोदत होतो, तेवढ्यात आईने इकडे एक वलय करून घेतली, वंडा करून घेतला. त्या वलयमध्ये किंवा त्या वंड्यामध्ये आई राखाडी टाकते, आमच्या चुलीतली बुरी. तर ती राख टाकल्यामुळे आई काय बुरशी पकडत नाही ना,
बरं बरी असते बुरशी नाही वालवी लागत नाही.
वालवी विली लागत नाही असं आई म्हणते. बघा एवढी ही चांगली आपल्या वेगवेगळ्या प्रकारची लाकडं जळतात ना आपल्या चुलीमध्ये.
हां होय.
तर तसं गणपती बाप्पा मोरया, जागेवाले की जय.
अगं हळद लावताय वायशी.
बघा हे बघा, हे लावलंय.
चल आंब्याला, चल आंबे, चल फिरून ये.
हा आंबे नको आता, हळद लावून घेता हो.
आंबे नको, हळद लावू दे.
चला हे बघा दुसरा कांदा लावलाय. तसं आता आई लावत येणार, मी इकडून उरलेला आहे ना भाग खोदून घेतो.
बघा, आम्ही इकडे ना हळद लावतोय, एवढंसं खोदून झालंय. आणि पंडू बघा ओल्या मातीत बसायला आला. पंडू उठ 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 रे, उठ उठ. आमचा भगवान बसायला आला. एवढंच राहिलंय आहे.
हा.
हा पण वंडा लाव हा इकडे करून.
होय होय.
चला झटपट आपण काम उरकूया, कारण पाऊस येण्याचं सावट आहे. चला, पावसाने आगमन केलंय. आमच्या आईने ना वरच्यावर माती पूर्ण वंड्यामध्ये सारून घेतले किंवा ओढून घेतले. आता अजून एक वंडा बाकी आहे. आहे या पण लावून टाक पटपट, म्हणजे आपलं झालं काम. आहे झाली ना?
झाली झाली.
आता गवत वगैरे घेऊन येतो, टाळे थोडेसे तोडून आण.
हां हां.
हां चला मंडळी, आता आपण घरी जातोय. थोडं चहा वगैरे पिऊ, आईला वगैरे चहा वगैरे घेऊन येऊ आणि मग गवत आणि मग टाळे वगैरे त्याच्या आपण जे वंडे केलेत त्याच्यावरती किंवा मग आपण वलय केल्यात त्याच्यावरती ठेवावे लागतात. तर अशी ही हळद लागवड होती. सो मंडळी, हा व्हिडिओ कदाचित लांबलचक होईल, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ तुर्तास इथेच थांबवतोय. तरी कोकणातल्या गावाकडच्या गोष्टी, गावाकडचं निसर्ग, गावाकडचं हवामान, सगळंच काही गावाकडचं कोकणातलं जर तुम्हाला पाहायचं असेल, अनुभवायचं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि ह्या व्हिडिओला पटकन लाईक करा. मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, ग्रामीण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा. नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. टाटा.